नमस्कार, तुम्हाला माहीत आहे का, जर या नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही असे पदार्थ बनवाल तर घरचे सुद्धा नऊच्या नऊ दिवस उपवासच पकडतील. आणि हे उपवासाचे आप्पे बनवायला इतके सोपे आहेत आणि फक्त पंधरा मिनिटात बनवून तयार होतात आणि अगदी कोणीही बनवू शकेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर त्यासाठी सर्वात आधी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये इथे मी एक वाटी भगर घेतली आहे. आमच्याकडे याला वरईसुद्धा म्हणतात. आणि त्याच वाटीने मोजून यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा घालायचा. या ठिकाणी साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणतीही एखादी वाटी सुरुवातीला सेट करून घ्या, कारण इथून पुढचं लागणारं साहित्यसुद्धा आपण याच वाटीने मोजून घेणार आहोत. आता मंद आचेवरतीच साबुदाणा आणि ही भगर गरम होईपर्यंत फक्त आपल्याला भाजून घ्यायची आहे. जास्त वेळ भाजायची काहीही गरज नाहीये, फक्त भगर आणि साबुदाणा गरम व्हायला पाहिजे एवढंच भाजून घ्यायचं आहे. अधूनमधून अशा पद्धतीने हात लावून चेक करत राहायचं. जर साबुदाणा आणि भगर हाताला भाजत असेल, त्याचा चटका बसत असेल तर समजून जायचं परफेक्ट असं भाजलं आहे. तर इथे पहिल्यांदा मी जेव्हा हात लावून पाहिलं तेव्हा हे एवढं गरम हाताला लागलं नाही, त्यामुळे मंद आचेवरच पुन्हा एक दोन मिनटं एकसारखं हलवत हे मी भाजून घेणार आहे. तर इथे पहा, पुन्हा एक दोन मिनटं मंद आचेवर भगर आणि साबुदाणा मी भाजून घेतले. हात लावून पाहिल्यानंतर हे हाताला गरमसुद्धा लागतायत, अगदी हाताला चटका बसतोय इतके हे गरम झाले आहेत. आता गॅस बंद करायचा, भगर आणि साबुदाणा खाली उतरवायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे पहा, भगर आणि साबुदाणा मी पूर्णपणे थंड करून घेतला आहे. अगदी हात लावला ना तरी हाताला सुद्धा गरम लागत नाहीये, म्हणजे पूर्णपणे थंड झाला आहे. आता हे भगर आणि साबुदाणा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे मिक्सरला फिरवून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पूर्ण बारीकसुद्धा याची पावडर करायची नाहीये, सुरुवातीला थोडीशी जाडसर राहिली तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, भाजून घेतलेली भगर आणि साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतला आहे. आता सुरुवातीला पाणीसुद्धा वापरायचं नाही, हे कोरडंच आपल्याला मिक्सरला फिरवून वाटून घ्यायचं आहे.
तर इथे पहा, भगर आणि साबुदाणा आहे हलकासा असं मी वाटून घेतला आहे, पण पूर्ण बारीक झालेला नाही.
तर इथे पहा, भगर आणि साबुदाणा मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. पूर्ण बारीक अशी सुद्धा याची पावडर झाली नाहीये, थोडीशी जाडसरच आहे.
तर आता काय करायचं,
त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने मोजून साबुदाणा आणि भगर घेतली होती त्याच वाटीने मोजून यामध्ये एक वाटी दही घालायचं.
इथे मी ज्या वाटीने मोजून भगर आणि साबुदाणा घेतला होता ना, त्याच वाटीने मोजून एक वाटी दही आता हे दहीसुद्धा ना आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया.
दही घेताना लक्षात ठेवा, जास्त आंबट घ्यायचं नाही आणि रूम टेम्परेचरचं वापरायचं. फ्रीजमधून काढून दही लगेच वापरायचं नाही आणि जास्त आंबटसुद्धा वापरू नका.
दही घातल्यानंतर आता पुन्हा एकदा हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, दही घातल्यानंतर पुन्हा एकदा एक दोन मिनटं हे मिक्सरला मी फिरवून घेतलं आहे. दही यामध्ये छान एकसारखं मिक्स झालं आहे, पण जे मिश्रण आहे ते अगदी घट्टसर झालं आहे. तर हे मिश्रण आपल्याला सैलसर बनवायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, ज्या वाटीने मोजून आपण भगर, साबुदाणा आणि दही घेतलं होतं त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. फिरवून घेत असताना अधूनमधून खालून एकसारखं चमच्याने मिक्स करून घेऊन फिरवलं ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे छान एकसारखी पेस्ट तयार होईल. तर इथे पहा, पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य मी पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी पेस्ट याची तयार झाली आहे. आणि त्यासोबतच ही जी पेस्ट आपण तयार करून घेतली आहे ना त्याची तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता हे एकदा आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर छान असं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत फेटून घ्यायचं. तर इथे मिश्रण एक मिनिटभर मी फेटून घेतले, मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे एक चार ते पाच चमचे पाणी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पेस्ट तयार करून घेतली होती त्यामध्ये मी घातलं आणि ते पाणी यामध्ये घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर जर गरज असेल तर फक्त चार ते पाच चमचे करा, त्यापेक्षा जास्त नको. पाणी घालून मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा बॅटरची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, परफेक्ट असं बॅटर तयार झालंय. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं हे बॅटर भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे पहा, एक पंधरा मिनटं झाले आहेत, बॅटर छान परफेक्ट असं भिजलं आहे. पुन्हा एकदा खालून एकसारखं हे मी मिक्स करून घेते. यामध्ये आपण भगर घातली होती आणि हे मिश्रण भिजवून घेतल्यामुळे भगर हलकीशी फुलली आहे, त्यामुळे तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. सुरुवातीपेक्षा हे मिश्रण थोडंसं घट्टसर वाटत असेल. त्यानंतर आता यामध्ये इथे मी तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालायच्या. मिरची चिरून घेण्याऐवजी तुम्ही याची पेस्ट करून वापरली तरीसुद्धा चालेल. त्यासोबतच यामध्ये दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं, एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा हे आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची या मिश्रणामध्ये एकसारखी मिक्स होईल. तर इथे पहा, सर्व साहित्य या मिश्रणामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये इथे मी पाव चमचा खायचा सोडा घेतलाय, तो घालायचा. खायच्या सोड्याऐवजी तुम्ही बेकिंग पावडर किंवा अर्धा चमचा इनो वापरला तरीसुद्धा चालेल. सोडा घातल्यानंतर आता हा सोडासुद्धा लगेच यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पुन्हा मिश्रण एक अर्धा मिनिटभर छान असं फेटून घ्यायचं.
तर इथे आपलं upvasache aape बनवण्यासाठीचं मिश्रण तयार आहे. आता आपण लगेच आप्पे बनवून घेऊयात. तर त्यासाठी आप्पे पॅन गॅसवर मी आधीच गरम करायला ठेवला होता. पॅन अगदी छान गरम झाला आहे. आता यामध्ये थोडं थोडं तूप सोडून घ्यायचं. या ठिकाणी हे आप्पे बनवण्यासाठी मी तुपाचा वापर करतेय. तुम्ही तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, पण तुपाचा वापर करून बनवून पहा, चवीला खरंच अप्रतिम होतात. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि आता एकदा ब्रशनी अशा पद्धतीने हे तूप या पॅनमध्ये व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर आता जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं त्यातलं एक एक चमचा मिश्रण यामध्ये सोडायचं. लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही, कारण पॅन आपण सुरुवातीलाच अगदी छान व्यवस्थित गरम करून घेतला आहे. आणि अशा पद्धतीने आप्पे पात्राच्या मध्यभागी मिश्रण सर्वात शेवटी घालायचं, कारण मध्यभागी हे आप्पे पात्र जास्त गरम झालेलं असतं आणि त्यामुळे ते लगेच खालून भाजलं जातं किंवा लगेच करपू शकतं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं. मंद आचेवरती तीन मिनिटं हे आप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, एक तीन मिनिटं झाले आहेत, झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता आप्पे किती मस्त फुलले आहेत. आता हे आप्पे आपण पलटी करून घेणार आहोत. तर सुरुवातीला जे मध्यभागी आप्पे आहेत ते मी पलटी करून घेणार आहे आणि त्यानंतर बाजूचे. तर इथे पहा, मी सुरुवातीला फक्त यामध्ये तुपाचा वापर केला आहे, त्यानंतर वरून तूप किंवा तेल काहीही सोडलं नाहीये. तुम्हाला हवं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही हे आप्प्याचे मिश्रण पात्रामध्ये सोडल्यानंतर सुद्धा वरून थोडंसं तूप किंवा तेल सोडू शकता आणि वरून झाकण ठेवून एक तीन मिनिटं हे आप्पे जसं सांगितलं तसं शिजवून घ्यायचे. इथे सर्व आप्पे मी पलटी करून घेतले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा एक दोन ते तीन मिनिटं हे मी शिजवून घेणार आहे. आणि इथे तुम्ही आप्पे तर छान फुलले आहेत, पण रंगसुद्धा पाहू शकता छान आलाय आणि हे आप्पे छान कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात. दुसऱ्या बाजूने सुद्धा एक दोन ते तीन मिनिटं हे आप्पे मी छान असे शिजवून घेतले आहेत. तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा याला रंग पाहू शकता किती मस्त आला आहे. आता हे सर्व आप्पे मी एका ताटामध्ये काढून घेते. यासोबतच जे बाकीचं मिश्रण राहिलं आहे त्याचे सुद्धा आप्पे बनवून घेते. सर्व आप्पे बनवून झाले की त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, बनवून घेतलेल्या सर्व मिश्रणाचे आप्पे बनवून तयार झाले आहेत. त्यासोबत खाण्यासाठी मी मस्त दही आणि शेंगदाण्याची आंबट गोड तिखट चटपटीत अशी चटणीसुद्धा बनवली आहे. तर इथे आप्पे तुम्ही पाहू शकता वरून छान कुरकुरीत खुसखुशीत झाले आहेत, अगदी मऊसूद झाले आहेत आणि आतमध्ये तोडून पाहाल तर एकदम छान अशी जाळी सुटली आहे, जाळीदार असे हे आप्पे तयार झाले आहेत. पाहिल्यानंतर कोणी म्हणणार सुद्धा नाही की हे तुम्ही भगर आणि साबुदाण्यापासून बनवले आहेत.
आणि चवीला म्हणाल तर या चटणीसोबत भन्नाट लागतात. या चटणीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि नवरात्रीमध्ये उपवासाला घरामध्ये एकाचा उपवास असेल आणि हे आप्पे बनवाल तर राहिलेले घरचे सर्वजणसुद्धा उपवासच पकडतील. तर तुम्हाला सुद्धा आजची ही रेसिपी आवडली असेल आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. मला सुद्धा कमेंट करून सांगा की हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि उपवासाच्या आणखी अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.